नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर काखेतील भाग हे खालीवरती होतात, शोल्डरमध्ये खालीवरती होतो, फिटिंगच्या बाजूला सरळ रेषेत शिलाई येत नाही. याच्यासाठी आपल्याला बाह्या जोडायच्या आधी, शोल्डर जोडायच्या आधी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मागची साईड मी पूर्ण अशा पद्धतीने रेडी करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपला कमरेचा जो काही चौथा भाग असेल तो अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आणि त्याच्यापुढे आपण किती शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे ते परफेक्ट आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोघंही पार्ट आपण बरोबर कितीही परफेक्ट कटिंग केली किंवा शिलाई केली तरी कपडा हा स्ट्रेचेबल असल्यामुळे ते कमी जास्त होतात. तर ही हुकपट्टी आहे ती पकडून आपल्याला कमरेचा चौथा भाग आणि त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी मोजून घेतलं. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला ही आयपट्टी आहे ती सोडून आपल्याला कमरेचा चौथा भाग आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे पार्ट आपण रेडी करून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला आपण अशा पद्धतीने इथं शिलाई करत असतो फिटिंगच्या वेळेला, परंतु हे भाग खालीवरती होतात. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि फिटिंग करायच्या आधी आपल्याला ह्या गोष्टी चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने चेक करून एक्स्ट्राच्या भागाला मी अशा पद्धतीने शिलाई करून आणि तो भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून बाही जोडून झाल्यानंतर काखेतील दोघंही भाग हे खालीवरती होणार नाही. त्याच्यानंतर परत मी ते चेक करून घेतले. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर आपण कितीही परफेक्ट कटिंग करत असतो, परंतु अशा पद्धतीने ते कमी जास्त हे स्ट्रेचेबल कपडा असल्यामुळे होतच असतं. परंतु आपल्याला ह्या गोष्टी फिटिंग करायच्या आधी लक्षात ठेवायच्या आहेत आणि प्रत्येक ब्लाऊजसाठी आपल्याला अशाच पद्धतीने ह्या गोष्टी लक्षात ठेवून आणि चेक करायच्या आहेत, म्हणजे बाही ही कमी जास्त होणार नाही, काखेतील भाग हे खालीवरती होणार नाही. तर दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने मी एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर ही बाही आपल्याला अशा पद्धतीने पकडून तिचा आपल्याला मध्ये सेंटर काढायचा आहे आणि पुढच्या बाजूला बरोबर अशा पद्धतीने हळूवारपणे पकडत आणि जो काही थोडाफार भाग कमी जास्त झालेला असेल तो आपल्याला कट करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरीही बाजू सेम याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता दोघंही बाजूंना पाव इंच इतकं कमी जास्त होतं. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर ह्या गोष्टी चेक करून घेतल्या. त्याच्यानंतर मग आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. शोल्डर जोडत असताना सुरुवातीला आपल्याला लॉक करायचा आहे आणि डबल टिप देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरंही शोल्डर मी ह्याच पद्धतीने बरोबर जोडून घेतलं.
शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला लगेचच बाही जोडायची आहे का तर नाही. अशा पद्धतीने आपल्याला जो थोडाफार भाग कमी जास्त झालेला असेल तो अगदी सरळ रेषेत आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला बाही जोडायची आहे. तर बाही जोडत असताना सुद्धा आपल्याला शोल्डरचा जो मध्य सेंटर आहे तर तिथं आपल्याला परफेक्ट अशा पद्धतीने शोल्डरवरती मध्य सेंटर ठेवून आणि मग बाही जोडायची आहे. तर बाहीचा खोलगट भाग हा पुढच्या बाजूला बरोबर ठेवायचा आणि मागच्या बाजूला फुगीर भाग ठेवून आणि बाही अशा पद्धतीने मी सुरुवातीला चेक करून घेतली. तर बाही जोडत असताना जर का बाही कमी पडत असेल तर ती आपल्याला दोघंही बाजूंना सोडायची आहे, परंतु आपल्याला बाही जोडत असताना केव्हाही मध्य सेंटरपासून जोडायची आहे. तर मध्य सेंटरपासून जर का आपण बाही जोडली तर बाही कमी जास्त जरी झाली तरी आपल्याला कुठे खेचल्यासारखं होत नाही. आणि बाही जोडत असताना अगदी परफेक्ट दोघंही बाजूंना एकसारखं शिलाई मार्जिन पकडायचं आहे. जर का तुम्ही शिलाई मार्जिन जरी कमी जास्त घेतलं तरीसुद्धा काखेतील भाग हे खालीवरती होत असतात. त्याच्यासाठी आपल्याला आठवणीने एकसारखं शिलाई मार्जिन पकडायचं आहे. तर बघू शकता दोघंही बाजूंना मी सेम याच पद्धतीने एकसारखं शिलाई मार्जिन पकडत आणि दोघंही बाह्या जोडून घेतल्या. तर बघू शकतात कुठेही बाही ही कमी जास्त झालेली नाही, अगदी परफेक्ट आलेली आहे. जर का तुम्हाला ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा मग आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. शिलाई मार्जिन कमी जास्त घेणे हे सुद्धा काखेतील भाग खालीवर होण्याचे एक मुख्य कारण आहे. जेव्हा आपण एकसारखं शिलाई मार्जिन घेत नाही तेव्हा आपण कितीही परफेक्ट कटिंग केली तरी ते भाग कमी जास्त होत असतात. त्याच्यासाठी आपल्याला शिलाई मार्जिनसुद्धा एकसारख्या मापात पकडायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही तुमचं फिटिंगचं माप असेल, कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेराचा दुसरा भाग तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अगदी सरळ रेषेत आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर दोघंही बाजूंना सेम ह्याच पद्धतीने मी करून घेतली. आणि त्याच्यानंतर तुम्ही माझा फायनली ब्लाऊजचा लुक बघू शकता, अगदी परफेक्ट, कुठेही कमी जास्त झालेले नाही. काखेतील दोघंही भाग अगदी सरळ रेषेत आलेले आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा आणि जितकं जमेल तितकं एकसारख्या मापात शिलाई मार्जिन पकडत चला, म्हणजे आपली फिटिंग ही परफेक्ट येत असते आणि काखेतील भाग हे खालीवरती होत नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा.